शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील शेतकरी अमोल धांडे साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, हा जी प्लॉट पाहताय आपण, हा प्लॉट फक्त 35 दिवसाचा आहे. काय साहेब, हा प्लॉट आज तारीख किती आहे?
आज 17 फेब्रुवारी.
आज 17 फेब्रुवारी आहे. 35 दिवसाचा प्लॉट. तर ह्या प्लॉटसाठी सर आपला अनुभव कसा आहे केरण टेक्नॉलॉजी यूज करून?
आपण हा जो प्लॉट आहे हा सगळ्यात महत्वाचा हा प्लॉट ऊसाच्या रानात आहे.
हा.
ऊसाच्या रानामध्ये प्लॉट बसतो आणि प्लॉटवर करपा येतो.
हा.
इथं आपण प्लॉटमध्ये बघा कुठेही करपा दिसणार नाही. करपा दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी आपली काय आहे स्कीम आहे.
मिळवा
याच्यामुळं काय आहे, करपा आलेला नाही.
नाही.
शिवाय 35 दिवसाचा असून हा प्लॉट सगळीकडे काय झालेला आहे, एकसारखा बसलेला आहे आणि कुठल्याही प्रकारची यावर रोगाची फवारणी घेतलेली नाही अजून आपण.
आता गेल्या तुम्ही 4-5 वर्षापासून टेक्नॉलॉजी यूज करताय, तर तुम्हाला टिकवण्याच्या बाबतीत काय सांगायचं शेतकऱ्यांना?
तर टिकवण्याच्या बाबतीत म्हणलं तर आपला कांदा हा वखारीमध्ये 7-7 8-8 9-9 महिने हा स्टोरेजला राहतो.
टिकतोय
शिवाय मार्केटला गेल्यानंतर त्यातली कुठलीही पत्ती उडत नाही, विथ त्याला काजळी चढत नाही आणि मार्केटमध्ये एक नंबर लोकांपेक्षा 3 ते 4 रुपयांनी एक्स्ट्रा आपला माल विकतो.
म्हणजे इतरांपेक्षा जास्त रेटने विकतोय माल, म्हणजे मालाची चमक, क्वालिटी एक नंबर. एकंदरीत तुम्ही पूर्ण समाधानी आहेत.
एक नंबर पूर्ण समाधान आहे. हा फक्त 35 दिवसाचा आहे. आपण जर पाहिलं तर याचे आपण बघा लेअर ही मान साईज वगैरे जर बघितलं तर हा 35 दिवसाचा कांदा आहे आणि वाटत सुद्धा नाही हा काय आहे 35 दिवसाचा आहे. त्याला आताच कंद काय झालेला आहे, तयार झालेला आहे.
आता 35 दिवसात बघा या ठिकाणी जरा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11
शिवाय त्याच्या लेअर मोजा म्हणजे आताच हा A1 क्वालिटीचा कांदा आहे. 11 लेअर म्हणजे हा एक नंबरचा हा कांदा होणार आहे
उंची पहा, उंची गुडघ्या लेवलला आहे, गुडघ्याच्या वरती 35 दिवसात.
35 दिवसात.
ही आहे केरण टेक्नॉलॉजी कमाल दे धमाल. ज्याच्या दारी केरण टेक्नॉलॉजी तो शेतकरी लय भारी.